Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अवैध मद विरोधी ढोकी पोलिसांची कारवाई. माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आपना यांच्या मार्गदर्शनाखाली आज रविवार दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस रोजी ढोकी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी विलास हजारे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. तावरजेखेडा येथील लमान तांडा येथे गावठी हातभट्टी दारू गाळण्याच्या भट्ट्या सुरू आहेत, अशी माहिती मिळाल्याने सदर बातमीची हकीकत माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संजय पवार, उपविभाग कळंब यांना माहिती देऊन त्यांच्या आदेशाप्रमाणे पथक तयार करून सदर ठिकाणी जाऊन बातमीची खात्री करून छापा मारला. तावरजखेडा लमान तांडा येथील इसम माने पार्वती शंकर चव्हाण, शाहूबाई बालाजी जाधव, कार्तिक शंकर चव्हाण, वसंत लालसिंग राठोड, संजय विनायक पवार, नागनाथ किसन राठोड, नीलावती व्यंकट पवार, कलावती मधुकर पवार, सर्व राहणार तावरजेखेडा, तालुका जिल्हा धाराशिव यांच्याकडून नऊ हजार दोनशे लिटर गावठी दारू निर्मितीचा आंबवलेला गुळमिश्रित रासायनिक द्रव जप्त करण्यात आला. सदरचा गावठी दारू निर्मितीचा आंबवलेला गुळमिश्रित रासायनिक द्रव हा नाशवंत असल्याने तो जागीच ओतून नाश करण्यात आला. सदर ओतून दिलेल्या मदार्क निर्मितीचा द्रव पदार्थासह मद्यनिर्मितीस साहित्य व जप्त मद्य यांची एकत्रित किंमत सहा हजार त्रेसष्ट हजार असून वरील नमूद आरोपी यांचे विरुद्ध ढोकी पोलीस स्टेशन येथे गुरण एकशे एकोणऐंशी वीस पंचवीस, एकशे ऐंशी वीस पंचवीस, कलम पासष्ट महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कायद्याप्रमाणे गुन्हे दाखल करण्यात आले. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती ऋतू खोखर, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती शफकत आपणा यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संजय पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विलास हजारे, परिविक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक प्रमोद जगताप, किशोर माळी, पोलीस अंमलदार सफोयो सातपुते, पिको कळसू कळसाईन, पोका पटाके, शिंदे थाटकर, चालक पोहेका गुंड, पोलीस कॉन्स्टेबल साखरे यांच्या पथकाने केली. जनसंपर्क विभाग, धाराशिव पोलीस, महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.